अगाय, हगवण लागली वाटतं का? आईला एवढ्या अंधारात जायच तर कसं? मला आधीच भ्या वाटतंय, जाऊ का नको? हा? I I I, जायच लागते वाटतं का? हा काय I, हा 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 हा. हा, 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 हा. अगं, I, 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 थंडीत होत्या का काय ग? अगं, I, I, अजून किती लांब आहे का? हा, हा, हा. अगं, I, I, हा, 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 हा. अगं, I, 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 चला रे, अजून किती लांब आहे? अगं, I, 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 लय जोरात लागले, भ्या बी वाटायले. हा, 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 हा. I, I, आता एवढ्या मोठ्या जंगलात हागाय बसायचं, कोणी येतंय का काय? हा, हा, हा. काय कुठं बसू रे, कुठं बसू? हा, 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 हा. रे. हा, लय निपार आलंय रे. आयशा. हा, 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 हा. हा, हा, हा. आता बसतो रे देवा. काय गे? हा, हा. आयो, औ. काय हा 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 पडलं बाबा, दोन लेंडाक तर पडलं. हागण्यासारखं सुख कुठेच नाही.
वादळीनं कसलं रे जोरात आले, सर सर झाले. अरररररर. कुठं बुद्ध्या सुचली आणि जोडी संग पार्टीला गेलो. अररररररर. आता छड्डीत होते का काय? अरे लय चिपळी मारायला. अरे कुठं बसू? हा, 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 हा. अररररररर. अररररर. कुठं बसू? हा, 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 हा. हा, अरे का छेटीत होते का काय? हा, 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 हा. हा. अरे कसली कळ मारत होती, पडतो का नाही लेंडूक माझा. लय कळ मारा लागली होती. अरे कुठं अडकलं? अरे की ना कसं रे, मग त्यांना कळ मारतो, खातो का दुसऱ्याच्या पार्ट्या?
ए कोण आहे रे? भ्या बी जाऊ नका रे. हे, मला लय भ्या वाटतंय, भ्या जाऊ नका. आईला कोण असेल रे? हो. ए कोण आहे का रे?
पडते का नाही? मग त्यांना कळ मारला पोटात आणि आता काय झाले की बाबा, अरे काही ना झाले, आधीच भ्या वाटायला लागले. आमुष्याची रात आहे, रातच्या किती वाजले? 2 वाजले त्या, भ्या वाटायला लागले की बाबा, येते का नाही? अरे काय झालंय?
आ, आ, आयो, ओ.
अरे देवा, भ्या वाटायला लागले. खातो का दुसऱ्या पार्ट्या? हे देवा, कोण आहे? अरे अरे भिवून झालं काय हो झालं? कोण आहे रे हे? अरे कोण आहे हे? देवा देवा, परत नाही खात कोण आहे पार्ट्या. मला या बरोबर सुखरूप घरी जाऊ दे. हे देवा, हे देवा, हे कोण आहे हो?
ओ, हे कोण आहे रे? आयो, आता माझं काही खरं नाही रे. घराकडे हगाय बसलो असतो, बरं झालं असतं. हा, आता काय माझं खरं नाही रे देवा.
एवढ्या बरं वाचवर बाबा, आमुष्याची रात्र आहे, मला लागलं भ्या वाटायला, कसं व्हायचं? हे देवा, परत नाही दुसऱ्याच्या पार्ट्या खात, एवढ्या बरं वाचव. हा हा, भ्या वाटायला लागले, पोटात दुखायला लागलं. काय करू त्याच्या आईला कोणी.
अयो, आता मी मेलो रे देवा, आता काय माझं खरं नाही रे. हे बाबा, हे आता मेलो रे.
राम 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 राम, वाचव देवा, वाचव. राम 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 राम.
हे देवा, हे आता काय माझं खरं नाही रे. हे देवा, वाचव रे एवढ्या बात. हे देवा.
राम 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 राम. पहिला पोरं दिसते तिला. तर जाऊ शकत जा पोरांकडे जाऊया. भ्या वाटायला लागली. पोरं आहेत वाटतं, आधार लागला जरा जीवाला, लय भारी वाटते रे. पोरांपाशी जरा जातो आणि जरा गपचूप जातो जरा पोरांपाशी. आता पोरांसमोर जरा हळू जायला लागते, चांगलं करायच्यात, नाहीतर पोरं म्हणते ती कुठनं भिवून आलाय बाबा रातचा. भेद नाही दाजी खांडेकर भेटू काय, जातो पोरांपाशी जरा.
अरे आज कामाला कुठे गेलता?
गेलता बायकांसंग मिरच्या तोडायला.
अरे बायकात कामाला जाते का येड्या?
ए ग बसा रे, ग बसा, ए ग बसा. हिने बायकात कामाला जाते.
ए, अरे थांब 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 थांब, सगळं खरं आहे पण Hari Bhai दाजी कुठे दिसत नाही तर?
दाजी गेलतो कोणाची तर पार्टी खायला आणि Hari Bhai ला लागले हगवान.
टोक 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 दाजी आलं.
अरे भवान, काय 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 उशीर थांबलाय?
दाजी शेट कोणाची पार्टी खायला गेलता?
अरे कशाची पार्टी आणि कशाच काय काय सांगू तुम्हाला, माझं दुखणं सगळं अवघड जागेत दुखणं झाले लागून वाईट वाईट वाटायला लागले सगळं.
कुठं दुकान लागले का?
अवघड जागेत दुखणं, तुला काय सांगू दुखणं माझं लय लय वाईट परिस्थिती झाल्या माझ्या.
लयच दुखतंय.
काय सांगू तुला, पार्टी केली गेली.
अरे त्या Hari Bhai ला लागले हगवण, ती बी लागली दुपारपासून तेलकांड्यात हाणायला.
अरे अरे, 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 माझी त्याच्या आवाजात सेमच आहे की रे.
म्हणजे तुला बी हगवण लागले का? दाजी, होय दाजी, दाजी.
हा काय रे?
मुजलाय बिजलाय काय?
कशाला बसतोय का बोल की.
आज अमावस्येची रात्र आहे, कशाला भेला बेलास का काय?
हे कशाला भेटतोय रे, बेनारा जावला जावी लागा.
भूत बिताला भेला का काय?
ए, बसा. होता चांगला का चिरगुड फिरणारा जावला जाय आपण होताला भेटू तू काय काय?
अरे माग बघ.
अरे काय झालंय?
अरे अरे तो आहे बी.
हा.
काय घाल बस इथं, तुझ्या मोदरला का गांड फाटून हातात आली लाग, बस खाली.
का जिरली का?
हे वाघ आहे आपण वाघ, जिरती काय?
वा कधी बोचा धुतो का?
ए, बसा.
ए, आज थांबा ए. अरे ही लागा दुसऱ्याच्या मटणावर सांभाळायला गड्या, असं म्हणू नको लागा.
हे लगा एक दिवस घेऊन नाही लगा माझी मापा काढायला लागला, रोज लगा माझ्या जीवावर लगा पार्ट्या करता तवा ना. हा तवा मी काय बोलतोय काय?
बसा की रे, गपचूप शिकू द्या.
ए बरं का बसा.
गपशा करा.
गेलाय.
हे आपलं नाव हरी, आपला नाद लई कारी.
गेल्या का जरा दिसतोयस रे.
नाही नाही.
मी कशाला भेटतोय का?
मग?
आपलं नाव काय माहित आहे नाही? दाजी नाव आहे आपलं, आपण भेटत नसतो कुणाला. हे
नाही, भेल्या दिसायला म्हणून म्हणलं.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
चला, आम्ही बी निघतो. चला.
बरं बरं, चालतं चालतं चाल. ए बरं, चल चला आता आपण पण निघूया. ए चला आता, तुम्ही पण येताय का काय करताय?
नाही नाही.
बेसा बिसाला अंधार लय झाला आता.
ए भेटतोय काय? हे अरे आपण भेटतोय भेटतोय काय काय?
अरे चला, अरे चला, अंधार बिंधार लय झाला, चला.
हे आपलं नाव हरी. हे
ए भेट नसतो आम्ही, तुम्ही जावा.
चला, जातो आम्ही मग.
हा, जावा जावा. भेटतोय मग ते आपल्याला का असल्याला भेटतोय का?
हे आपलं नाव माहित नाही त्याला.
यायला मी असलं भेटतो काय? आपण भेणार पुरावी आपण.
हे हे
हे, भेटतोय काय? शिकतोय निवांत. अरे बाय, तुला कसला आवाज येतोय का रे?
हा. हे कशाला कसला येतोय आवाज?
अरे बाहेर रडल्यासारखा आवाज येतोय तुला.
हे तो तर लहान बाहेरच करतोय.
अरे नाही, मला जरा वाटलं ना आवाज आल्यासारखं झालं जरा.
हे शेख.
जाऊ, मला भास झाला वाटतं.
हा.
नाही ना आवाज येत?
नाही ना.
जाऊ सर.
दाजी, तुला कसला तर आवाज येतोय अरे?
हा. मग जर ना आई घालायला काय सांगत होतो, बाहेर रडलेला आवाज यायला लागलाय.
नाही नाही रे, मला बी आत्ता झाला ऐकाय.
नाही नाही, यायला लागलाय का बाहेर रडलेला, मूल रडलेला आवाज यायला लागलाय. मला तर लय भ्या वाटायला लागले का.
मग काय करायचं आहे घरी?
नको नको लगा, रात्री तर काढूया. किती लांब आहे लागा जायचं कसं लगा, भ्या वाटायला लागले आधीच. जरा शेकत बसूया, जीवाला तेवढाच आधार लागेल आपल्या.
हा. अरे पण ते सगळं जाऊ दे, पण तो हा काय बसलेला कुठं?
हा. अरे ते आपल्या माळाच्या टोकाला.
अरे त्याच्या खालीच मी बसलेलो की.
अरे देवा, मी बी तसंच होतो की. मग आपण दोघं मी एकमेकाला पेलो का काय?
अरे काय झालंय मग?
अरे त्याच्या आईला मी सगळं अवघड झाले का. मग आपण दोघं एकमेकाला पेलो काय?
मग
हो त्याच्या आईचा किडा त्याच्या मी लगा. मग आवाज येशील का नाही मला लगा तू आहे म्हणून?
तो देशील का नाही मला माझे?
अरे मी माझी फाटून बघ हाताला मी टमऱ्यात टाकू लागा, गाण सुद्धा धुतली नाही मी. हाय तसं पाहून आलोय आणि ह्या इथं डरमातला हा गाण धुतल्या मी तुला काय सांगू.
जाऊ चल. काय तुला काय दुसरं काय झालं नाही ना?
काय ना, काय ना, रक्ताच्या पिचकार मारत तेवढं काय नाही.
काय सांगतोय एवढं?
हा ए, लय झालंय.
हा त्याच्या आईला लागा.
बरं सगळं जाऊ दे, एवढं जळतं एवढं जळू दे, एवढं जळल्यानंतर जाऊ आपण घरी.
हा हा बर बर चालतंय चालतंय, जाऊ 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 जा.
हा
अरे तुला कोण दिसतंय का रे?
हा लगा ग बस र, मगाशी बी गैरसमज करून घेतलाय, आता बी तुला तसंच काय तर झालं असं.
अरे नाही रे, बक्की लागत आता कोण दिसतंय का तुला? थोक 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 तो काळ्या शर्टला तो कोण दिसतंय का आता?
अरे लगा कोण तर हाय लगा.
मग रे आता काय करायचं रे?
आता काय करूया, जाऊया घरी. चल चल.
पळूया का?